भवानी आधुनिक राजकारणातला वराह नितेश राणेचा धिक्कार असो. आधुनिक राजकारणातला वराह नितेश राणेचा धिक्कार असो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. Nitesh Rane, नारायण राणे.
मंत्री Nitesh Rane यांनी आज वराह जयंती साजरी करण्याचं आवाहन केलं होतं आणि त्या पद्धतीनं ते स्वतः देखील जयंती साजरी करताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्याचा कुठेतरी निषेध जो आहे तो Solapur मध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं केला जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Solapur आतल्या चार हुतात्मा पुतळ्याजवळ जे आहे ते मंत्री Nitesh Rane यांचे जे प्रतिकात्मक पोस्टर जे आहे ते या ठिकाणी आले आहे, विडंबनात्मक आंदोलन जे आहे ते या ठिकाणी शिवसेनेच्या ठिकाणी केलं जात आहे. वराह जयंती एका ठिकाणी मंत्री Nitesh Rane साजरी करत असताना शिवसेना अशा पद्धतीनं आंदोलन काय करतात त्यांची भूमिका या ठिकाणी जाणून घेऊया. Solapur शहर उत्तरचे शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष महेश धाराशिवकर आपल्यासोबत आहेत. भैया, काय नेमकं आंदोलनाचं प्रयोजन आहे आणि कशा पद्धतीने आंदोलन करताय?
आज वराह जयंती आहे. हिंदू धर्मामध्ये देवानं वराहाचा अवतार घेतला होता, परंतु आधुनिक महाराष्ट्रात एक कोकणातला मंत्री आहे Nitesh Rane, तो वराह जयंती साजरी करत आहे, परंतु तो कायम घाणीत लोळत असतो आणि जेव्हा जेव्हा तोंड उघडतो तेव्हा हिंदू मुस्लिम भांडण लावणे, राजकारणात न न असलेले शब्द प्रयोग करणे, पोलीस अधिकाऱ्यांना अरेरावी करणे, अधिकाऱ्यांवर हात उचलणे आणि त्यांनी परवा जो प्रकार केला तो गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची लाज उघडी करणार होता. पालकमंत्री स्वतः मटक्या अड्ड्यावर रेड मारतंय, कुणाच्या आशीर्वादानं हे धंदे चालतात, असे हे वराह Devendra fadnavis यांनी पाळलेले आहेत. त्यामुळं असल्या घाणीत लोळणाऱ्या वराहाचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना शहर उत्तरच्या वतीने, Solapur शाखेच्या वतीने या ठिकाणी विडंबनात्मक वराह जयंती साजरी करण्यात आली आहे.
उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण देखील आपल्यासोबत. भैया, खरं तर तुम्ही जे पोस्टर केलेत ते अतिशय वादग्रस्त ठरू शकतात, मात्र त्या वादग्रस्त पोस्टर घेऊन तुम्ही आज आंदोलन करताय.
शिवसेनाबरोबर बाळासाहेब ठाकरे ह्या देशाचे देव देश धर्मासाठी लढण्यासाठी कायम वादग्रस्त भूमिका घेतलेली आहे. नारायण राणे असू दे, त्याचे दोन डुकराचे पिल्लं असू दे, हे तिन्ही पिल्लं त्यांचं भविष्य चेंबूरमध्ये जुगार अड्ड्यावर जन्म झालेले आहेत. ज्यावेळेस शिवसेना प्रमुख यांना मुख्यमंत्री केलं, परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर मातोश्रीच्या ताटामध्ये विष्ठा टाकायचं काम केलं आणि आता नकली नेपाळी वराह जयंती करायचा घाट घातलेला आहे. आम्ही त्याच्या निषेधार्थ लोकांनी त्यांना निवडून दिलं समाजाची कामं करण्यासाठी, राज्याची कामं करण्यासाठी, परंतु ह्यांचा राणे आणि यांची राण्याची पिल्लं ह्यांना लोखंडात लोळाची सवय आहे, त्यामुळे त्यांनी वराह जयंती न करता वराह पालनमध्ये जाऊन राहावा असं मी आवाहन करतो आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या नकली नेपाळीचा निषेध करतो.
या ठिकाणी मंत्री Nitesh राणेंच्या विरोधात जे आहे ते आंदोलन शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं केलं जातं आणि विडंबनात्मक पोस्टर जे आणून आहेत मंत्री Nitesh Rane यांचा निषेध जो आहे तो या ठिकाणी ठाकरे गटाच्या वतीने नोंदवला जातोय. कॅमेरा पर्सन आयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.